हो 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 हो. आणि कुस्तीला प्रारंभ होतोय. या मैदानमधली नंबर दोन ची कुस्ती लागते. तुषार डुबे पैलवान हात वरती करा. उपहिंद केसरी आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलन पैलवान बंटी कुमार हात वरती करा, हरियाणा केसरी. अशी कुस्ती लागते. आणि इकडं उपशिरूर केसरी किरण पवार पैलवानचा सन्मान विद्यमान आमदार पैलवान माऊली आबा कटके आबांच्या शुभ हस्ते आखाड्यावरती सन्मान होतोय. वा. आणि कुस्तीला एक्कावन्न हजार रुपये इनाम आहे. आणि आबा कुस्ती लावण्यासाठी आज जाऊ आपण. आबा कुस्ती लावण्यासाठी या शिरूर हवेली मतदारसंघाचे नवनिर्वाचित विद्यमान आमदार पैलवान माऊली आबा कटके आखाड्यावरती आलेले आहेत. कुस्तीला प्रारंभ होतोय. आज आमचे पैलवान मुरलीधर अण्णा मोहोळ केंद्रीय मंत्री झाले, माऊली आबा आमदार झाले, शंकरभाऊ मांडेकर हे पैलवान आमदार झाले. कोण कुठल्या पक्षाचा आहे मला बघायचं नाही. लाल मातीतले पैलवान खऱ्या अर्थानं पुढे आले. हे कौतुक, हे कसब या लाल मातीचं आहे. मगाशी हिंद केसरी मारुती भाऊ मानेंचं उदाहरण सांगितलं. दुसऱ्यासाठी गेले होते वर्णी लावायला, पण केवळ पर्सनॅलिटीला पाहून राजीव गांधींनी त्यांना खासदार केलं. शेवटच्या कुस्तीचे पैलवान आखाड्यात या. शहाजी तात्या देवकर वडगाव रासाई यांच्याकडून उत्कृष्ट कॉमेंट्रीसाठी मला दोनशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. धन्यवाद शाह शहाजी तात्या देवकर, तुमचा आभार आहे. कुस्ती करा आणि कडाला उभा राहणारे फोटोग्राफर. दोनशे साठ किलो वजन आहे दोघांचं. हा हा सोपं नाही. बस. ओ अरे बापरे. आणि बंटी कुमारनी कब्जा घेतला. घुटना ठेवतोय बंटी कुमार. एकशे दहा किलोचं वजन मानेवरती पडलेलं आहे बंटी कुमारचं. तुषार डुबे जसा देहाचा तसाच दिलाचा आहे. उपहिंद केसरी आहे. आज तुषार एवढी तब्येत सहजासहजी नाही महाराष्ट्रात कुणाला कुणाची बघायला मिळत. खरोखर फार मोठे पैलवान होऊन गेले. माऊली आबाने फार मोठा काळ गाजवला. महाराष्ट्र केसरी दत्ता गायकवाड, गोविंद तात्या पवार, राहुल दादा काळभोर, चंद्राज बापू निमगिरी हे माऊली आबा एकेकाळ एक टाइम त्यांचा तालमीतला. एकोणीसशे पंच्याण्णव ते दोन हजार पाच हा दहा वर्षाचा त्यांचा कालखंड कुस्तीतला.
कुस्ती करा पैलवान, जरा फिरते राहावा, फिरते राहावा, प्रेक्षकांना कुस्ती दिसावी. दुपारी तीन वाजल्यापासून प्रेक्षक येत आहे. साडेतीन ला मैदान चालू झालेलं आहे. साडेतीन वाजल्यापासून एवढा मोठा प्रेक्षक, एवढी संख्या, रोडवरच्या गाड्या काढा, तिथं साहेब आहेत. हा, सोपं नाही. मगाशी सांगितलं, पाण्यात मासा झोप घेतो कैसा, जावे त्याच्या वंशात तेव्हा कळे त्याला. तुका म्हणे जातीचे पाहिजे, वेड्या गाबाळ्याचे काम नव्हे. काय दहा पंधरा किलो वजन आहे उचलायला? आ एकशे तीस किलो वजन आहे,
टाळ्या वाजवा जरा, टाळ्या वाजवा या कुस्तीसाठी जरा.
एकशे चाळीस वजन आहे. हा, असा तुषार डुबे बंटी कुमार
हा, धरा.
समोरचा आहे. अशी कुस्ती आहे. नंबर एकचे पैलवान आखाड्यात या, कुस्ती करा. दिलाने धाडसाने लढावं लागतं. टिचभर छाती असते पण सुपा एवढं काळीज असावं लागतं. सदासजी कुस्तीत काय मिळत नाही. कुस्तीत वतनदारी हा प्रकार चालत नाही. कुस्ती रक्तात असावी लागते, कुस्ती अंगात असावी लागते, कुस्ती आत्मसात करावी लागते, तेव्हा हे शक्य होत असतं.
असा मनाने पहिलवान डाव कधी देत नाही. मागाशी एक पहिलवान होते, त्यांना डाव द्या म्हटलं तर डाव दिला नाही, पण ह्या पहिलवानांनी तुषार डुबेंनी मनाने होऊन आपला डाव मध्ये दिला. त्यांच्या टाळ्या वाजवायचं, टाळ्याने स्वागत करा.
शाबास शाबास शाबास. ओ कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी खबाले साहेब भाट निमगाव उपस्थित आहेत, त्यांचंही स्वागत आहे. शाबास. बाहेरनं कोण मदतीला येत नाही आता. हा, मशानापर्यंत सगळे बरोबर असतात, तिथनं पुढचा प्रवास एकट्याचाच असतो. स्वतःच स्वतः. अरे बापरे, तुषार खालून निघालेला आहे, पण लांग पकडलेले आहे बंटी कुमारने. बंटी कुमार जी, कुश्ती छूटेगी नहीं, कुश्ती आर या पार होना चाहिए. आप दो हजार किलोमीटर से आए. तुषार दुबे का मिट्टी में कुश्ती का बहुत बड़ा नाम है.
खबाले साहेब कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी उपस्थित आहेत. पैलवान मोहन बापू खबाले यांचे पुतणे भाट निमगाव इंदापूर तालुका त्यांचं या ठिकाणी स्वागत आहे. कुस्ती करा. डोक्याला डोकं लागलेलं आहे, पोलादी मनगट मनगटाला भिडलेली आहे. बस बस कुस्ती करा पैलवान. बस. आणि अबा बा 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 भले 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 वाहेगुरु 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 वाहेगुरु. पापण्या मिटू नका आणि कच्च्या दिलाचे आताच मागं जावा. आपल्याला बीपी शुगर असेल तर मागं जावा. हा सोपं नाही हे. हा खरोखर काळजाचा ठोका चुकवणारी कुस्ती आहे. शाबास. काही घडू शकत, काही घडू शकत. पुन्हा समोरासमोर कुस्ती. एक नंबरचे पैलवान सोनू ग्रेवाल. ओ भले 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 tushar dube हप्ते डावावरती विजय. हे हो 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 हो. ए हलकीवाल्या लय पुढे जाऊ नको. हा पायात गावशील. हा शाबास आहे.
चला एक नंबर कुस्ती.
एक नंबरचे पैलवान आखाड्यात या. भारत आला. नंबर एक ला लढणारा भारत हिंद सोनू.